सांगलीत धूम स्टाईलने दागिनेची पिशवी लंपास, 1 तासात केले आरोपीला गजाआड. चोरट्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हरच्या आवळल्या मुसक्या. सांगली शहरातील कायम गजबजलेल्या पुष्पराज चौकातील कर्मवीर पतसंस्थेच्या समोरील भागात आज ही घटना घडल्याने शहरात चांगलीच खळबळ उडाली. पण एका तासातच पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे चोरटा आणि त्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हरच्या मुसक्या आवळल्या आणि 13 तोळे सोन्यासह 2 आरोपींना ताब्यात घेतले आहे. दिवसाढवळ्या भर चौकात 87 वर्षाच्या वृद्ध धनचंद्र सकळे यांच्या हातातून हिसडा मारून दागिन्यांची बॅग लंपास करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्याने सांगलीकर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि कॉल रेकॉर्डिंगच्या आधारे केवळ तासाभरातच चोरटा अमोल माने आणि त्याचा साथीदार असणाऱ्या ड्रायव्हर नितेश गजगेश्वर यांना पकडले आहे.
आज सकाळी आमच्याकडे अशी माहिती आम्हाला मिळाली होती की पुष्कराज चौकामध्ये एक वयोवृद्ध इसम, वय अंदाजन 87 वर्ष, जे आपल्याकडचे ज्वेलरी आहे ते बँकमध्ये ठेवण्यासाठी जात होते. त्यावेळी कोणी अज्ञात इसमाने त्यांच्याकडून जे पिशवी आहे ते बलजबरीने घेतली आणि त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यावरती आम्ही लगेच गुन्हा दाखल केला आणि गुन्हा दाखल केल्यानंतर आमची तपास चालू केली. त्या कंप्लेंटमध्ये जवळजवळ 11 लाख म्हणजे 13 तोळे च्या मुद्देमाल गेलेला आहे अशी तक्रार होती. त्यामध्ये आम्ही CCTV कॅमेराचा वापर करून बाकी तांत्रिक माहिती काढून आणि गोपनीय बातमीदाराचे कडून माहिती काढून पुढचे 1 तासामध्ये त्या आरोपीचा शोध घेतला आणि त्याच्याकडून पूर्ण मुद्देमाल रिकवर करून घेतला. त्यामध्ये आमचे काही अंमलदार आहे ज्यांनी खूप चांगली कारवाई केली. त्यांचे नाव आहे police head constable Vishal Bhise, police head constable Salunkhe, police constable Yogesh Patil, police constable Aryan Dashkar आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश भामणे. त्या सगळ्यांनी खूप चांगला काम यामध्ये केलेलं आहे. कुठल्याही आरोपीवरती कुठलाही गुन्हा दाखल नाही. फक्त यामध्ये जे एक आरोपी होता तो या फिर्यादीच्याकडे ड्रायव्हरचं काम करून होता आणि त्यांनीच दुसऱ्या आरोपीसोबत संगनमत करून आणि हे सगळा रचला, कॉन्स्पिरसी केली आणि त्यामध्ये त्यांनी हे आज असा जबरी चोरीचा प्रकार घडला.